पारंपरिक गाण्याच्या तालावर भात रोवणीला सुरुवात. यंदा पावसानं मधात दडी मारल्यामुळं भात रोवणीला उशिरा सुरुवात झाली. मात्र मागील काही दिवसांपासून झालेल्या पावसामुळं गोंदिया जिल्ह्यात भात रोवणीला वेग आला आहे. भात रोवणीच्या कामात आळसपणा वाटू नये म्हणून ग्रामीण भागातील पारंपरिक गाण्याच्या तालावर मजूर महिला शेतीकाम करताना दिसून येत आहेत.
लगावन जासे या बुडगी माय परा लगावन जासे, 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 या बुडगी माय.
गोंदिया जिल्ह्यात काही शेतकऱ्यांनी तीस जूनपासून विद्युत पंप आणि सौर ऊर्जेच्या सहाय्याने भात रोवणीस सुरुवात केली होती. पण एक जुलैपासून पावसामुळे मोठ्या प्रमाणावर शेतांमध्ये भात रोवणीला सुरुवात झाली आहे. पूर्व विदर्भातील गोंदिया, भंडारा, गडचिरोली हे जिल्हे मुख्यतः भात लागवडीसाठी ओळखले जातात. त्यामुळे वेळेवर भात रोवणी होण्यासाठी शेतकऱ्यांना पूर्वतयारी करावी लागते. आठ जूनला मृग नक्षत्र लागताच धान्य पेरणी, नर्सरीची देखभाल, शेतीची नांगरणी अशी तयारी सुरू होते. पूर्वी बैल नांगर वापरला जायचा, मात्र आता ट्रॅक्टरद्वारे चिखलणी केली जाते. काही छोटे शेतकरी अजूनही बैल नांगर वापरत आहेत. यंदा मृग नक्षत्रात थोडाफार पाऊस झाला, मात्र भात रोवणीच्या मुख्य काळात पावसाने उशीर केला. जुलै महिन्यात पावसाची सरासरी वाढल्यानं शेतीच्या कामांना गती मिळाली. भात रोवणीच्या वेळी गाणी गात गात महिला काम करतात. या पारंपरिक गाण्यामध्ये मुलींच्या माहेर सासरच्या परंपरांचा, शिकवणीचा उल्लेख असतो. स्वयंपाक करून शिदोरी घेऊन महिलांचा शेतात दिवस जातो. त्यांच्या गाण्यातून या सर्व गोष्टी उमटतात. पूर्वी महिलांना पावसापासून वाचण्यासाठी मोऱ्या म्हणजेच माहूर पानाचे आच्छादन वापरावे लागायचे. मोऱ्या उबदार वाटायच्या, पण आता त्याऐवजी कमरेला प्लास्टिक बांधून काम केले जाते. काही गावात अजूनही मोऱ्यांचा वापर दिसून येतो. म्हाताऱ्या महिलांची पारंपरिक गाणी संपल्यानंतर तरुणी नव्या युगाची गाणी गात रोवणी करतात. दोन लाख एकोणीस हजार हेक्टरवर भात रोवणीचे लक्ष्य.
जिल्हा कृषी विभागानं दोन लाख एकोणीस हजार हेक्टर क्षेत्रावर भात रोवणीचे नियोजन केले असून प्रत्यक्षात ही आकडेवारी दोन लाख वीस हजार हेक्टरपर्यंत जाते. गोंदिया जिल्ह्यात उशिरा का होईना पण अखेर भात रोवणीला सुरुवात झाली आहे. पावसाचा लपंडाव संपल्यानं शेतकरी कुटुंब पुन्हा शेतात उतरलंय. पारंपरिक गाण्याच्या तालावर महिलांची रोवणी, जुन्या पद्धतीपासून नव्या साधनांपर्यंतचा प्रवास आणि शेतीचा उत्सव सुरू झालाय. आता फक्त नियमित पावसाची साथ लाभली तर शेतकऱ्यांचं श्रमस्वप्न यंदा बहरणार अशी आशा व्यक्त होत आहे. Bureau report, Adhunik Kesari, Gondia.